सिद्धनाथ टेक्सटाईल घेऊन आलेला आहे खास तुमच्यासाठी दसरा दिवाळी निमित्त भरपूर सारे ऑफर, ज्यामध्ये तुम्हाला मिळणार आहेत 1999च्या खरेदीपासून ते 29,999च्या खरेदीपर्यंत भरपूर सारी आकर्षक गिफ्ट आणि सोबतच भव्य असा लकी ड्रॉ सुद्धा, ज्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे 2500 रुपयांच्या खरेदीवरती एक लकी ड्रॉ कुपन आणि यामध्ये रोज दोन लकी ड्रॉ काढले जाणार आहेत आणि त्यामध्ये तुम्ही जिंकू शकणार आहात ड्रेसिंग टेबल. ही ऑफर फक्त 2 ऑक्टोबर 2025 ते 26 ऑक्टोबर 2025 पर्यंतच आहे बरं का. यांचा पत्ता आहे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंत नगर, कवठे महांकाळ.
Tasgaon हादरले, पोटच्या मुलाने केला आईचा निर्दयीपणे खून. तासगावमधील इंदिरानगर झोपडपट्टी परिसरात आईने दारू पिण्यास पैसे न दिल्याने मुलाने तिचा तलवारीने हल्ला करून खून केला. ही घटना बुधवारी रात्री घडली. शांताबाई चरण पवार, वय 70 असे मृत महिलेचे नाव आहे. संशयित मुलगा जगनू उर्फ जगण्या चरण पवार, वय 52, राहणार इंदिरानगर, Tasgaon याला पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणी त्याचा भाऊ उपकरण्या चरण पवार याने फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी, जगनू हा फिर्यादी उपकार्या व त्याची आई शांताबाई यांच्यासोबत Tasgaon येथील इंदिरानगर झोपडपट्टीत राहतो. संशयित जगण्या हा फिर्यादी उपकार्याचा लहान भाऊ आहे. जगण्याला दारूचे व्यसन होते. तो नेहमी आईकडे दारू पिण्यासाठी पैसे मागत भांडण करत असे. बुधवारी रात्रीही त्याची आई शांताबाई हिच्याशी वाद झाला. शांताबाई त्याला दारूसाठी पैसे देण्यास नकार देत होत्या. यातून चिडून त्याने आईचे केस पकडून खाली पाडले. ते जमिनीवर पडताच त्याच्या डाव्या कानाच्या बाजूस तसेच बरगडीच्या खाली तलवारीने वार केले. वर्मी वार बसल्याने शांताबाई रक्ताच्या थारोळ्यात पडल्या. त्यानंतरही जगण्याने पुन्हा बरगडीच्या खाली तलवारीने भोसकले. या अमानुष हल्ल्याने शांताबाई गंभीर जखमी होऊन निपचित पडल्या. मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव झाल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेने परिसरात हलकल्लोळ माजला. घटनेची माहिती Tasgaon पोलिसांना दिली. पोलीस पथक तात्काळ दाखल झाले. उपअधीक्षक अशोक भवड व निरीक्षक सोमनाथ वाघ यांनीही भेट देऊन घटनेची माहिती घेतली. रात्री उशिरा ग्रामीण रुग्णालयात उत्तरीय तपासणीनंतर शांताबाई यांचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. पोलिसांनी संशयित जगण्या पवार याला अटक केली असून अधिक तपास सुरू आहे.